नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खास त्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी आठवी N M S किंवा scholarship ची तयारी करतायत, त्या विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ. आपल्याला विचारलं जातं की या प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल असा प्रश्न विचारला जातो. तर त्यातले काही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिलंय सात, सात नंतर सोळा, सोळा नंतर चौतीस, चौतीस नंतर एकसष्ट, एकसष्ट नंतर सत्त्याण्णव आणि त्यानंतर आहे प्रश्नार्थक चिन्ह. तर आपण बघूया या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे. तर सात मधून जर सोळा मधून जर सात मायनस केले किंवा सात मध्ये जर आपण नऊ ऍड केले तर त्या ठिकाणी त्याच्यानंतर येतं सोळा. त्याच पद्धतीनं जर सोळा मध्ये जर आपण अठरा मिळवले तर आपल्याला येतं चौतीस. त्याच पद्धतीनं चौतीस मध्ये जर आपण सत्तावीस मिळवले तर बघा आपल्याला येतं एकसष्ट. त्याचबरोबर एकसष्ट मध्ये परत जर आपण या ठिकाणी मिळवले छत्तीस तर आपल्याला येतं सत्त्याण्णव. म्हणजे आपल्या लक्षात येईल की या सगळ्या कशाच्या पटीतील संख्या आहेत तर नऊच्या पटीमधील संख्या आहेत. त्याच पद्धतीनं मग सत्त्याण्णव मध्ये आपल्याला किती मिळवावे लागतील तर पंचेचाळीस मिळवावे लागतील. मग सत्त्याण्णव मध्ये जर आपण पंचेचाळीस मिळवले तर सात आणि पाच बारा, हातचा आला एक, नऊ एक दहा चार चौदा. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी येईल एकशे बेचाळीस, ऑप्शन क्रमांक तीन. अगदी सोपं आहे, फक्त आपल्याला कोणत्या संख्या ऍड होत आहेत, घनसंख्या ऍड होत आहेत, वर्गसंख्या ऍड होत आहेत, पटीतील संख्या ऍड होत आहेत का समसंख्या ऍड होत आहेत का विषम संख्या ऍड होत आहेत, एवढं आपल्याला कळायला पाहिजे. तेवढं कळालं तर आपण प्रश्नाला सोडवू शकतो. त्यानंतर आपल्याला दिले एकवीस नंतर एकतीस दिले, एकतीस नंतर त्रेचाळीस दिले, त्रेचाळीस नंतर सत्तावन्न दिले, सत्तावन्न नंतर त्र्याहत्तर दिले आणि त्याच्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह दिले. मग आपण सगळ्यात पहिल्यांदा या दोघांमधला फरक आपण काढून घेऊयात. या दोघांमध्ये कितीचा फरक आहे, दहाचा फरक आहे. त्यानंतर एकतीस मध्ये जर आपण किती मिळवल्यानंतर त्रेचाळीस येतं तर आपण त्याच्यामध्ये अकरा मिळवल्यानंतर सॉरी बारा मिळवायचे. म्हणजे बघा एकतीस अधिक बारा म्हणजे दोन आणि एक तीन आणि तीन आणि एक चार, म्हणजे दहा, दहा नंतर बारा, मग निश्चितच त्याच्यानंतर चौदा वाढत असतील. कारण की बघा त्रेचाळीस मध्ये जर आपण चौदा मिळवले तर चार आणि तीन सात आणि चार आणि एक पाच, म्हणजे इथे संख्येमध्ये जी वाढ होणार आहे तर दहा, दहा नंतर बारा, बारा नंतर चौदा, चौदा नंतर सोळा. बघा सत्तावन्न मध्ये जर आपण सोळा मिळवले तर त्यानंतर येतं त्र्याहत्तर. त्याच पद्धतीनं म्हणजे आपल्याला त्र्याहत्तर मध्ये किती मिळवावे लागतील, अठरा. त्र्याहत्तर मध्ये जर आपण अठरा मिळवले तर आठ आणि तीन अकरा, हातचा आला एक, सात आणि दोन नऊ. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी यायला पाहिजे एक्क्याण्णव, जे की ऑप्शन क्रमांक एक मध्ये आहे. अगदी सोपं आहे, फक्त आपल्याला लक्षात यायला पाहिजे की नेमक्या संख्या त्याच्यामध्ये वाढत आहेत, म्हणजे आपण ज्या संख्या मिळवतो आहेत तर त्या संख्यांमध्ये कोणता रूल आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. त्याच पद्धतीने पुढचा प्रश्न आहे वीस, वीसच्या नंतर पंचवीस आहे, पंचवीस नंतर एकतीस आहे, एकतीस नंतर अडोतीस आहे, अडोतीस नंतर शेहेचाळीस आहे, शेहेचाळीस नंतर प्रश्नार्थक चिन्ह आहे. तर आपल्याला माहिती आहे वीस आणि पंचवीस, वीस मध्ये किती ऍड केल्यानंतर पंचवीस येतं तर पाच ऍड केल्यानंतर. त्याच पद्धतीनं पंचवीस मध्ये किती ऍड केल्यानंतर एकतीस येतं तर सहा ऍड केल्यानंतर एकतीस येतं. त्याच पद्धतीनं एकतीस मध्ये किती ऍड केल्यानंतर अडोतीस येतं तर सात ऍड केल्यानंतर एकतीस मध्ये सात ऍड जर केले मिळवले तर अडोतीस येतं. त्याच पद्धतीनं अडोतीस मध्ये मग आता किती ऍड करायचे बघा, पाच, पाच नंतर सहा, सहा नंतर सात, सात नंतर आठ, म्हणजे अडोतीस मध्ये जर आपण आठ मिळवले तर येतं सेहेचाळीस. मग आपल्याला शंभर टक्के माहिती आहे की सेहेचाळीसच्या मध्ये आपल्याला किती ऍड करायचे, तिथं पाच, सहा, सात, आठ आणि आता आपल्याला किती मिळवायचे नऊ. मग सेहेचाळीस मध्ये जर आपण नऊ मिळवले तर नऊ सहा पंधरा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी यायला पाहिजे पंचावन्न, जे की ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आहे. त्याच पद्धतीने इथं दिले आठ नंतर नऊ आहे, नऊ नंतर तेरा आहे, तेरा नंतर बावीस आहे, बावीस नंतर अडोतीस आहे, अडोतीस नंतर त्रेसष्ट आहे, त्याच्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह आहे. जर आपण पाहिलं तर आठ मध्ये किती मिळवल्यानंतर नऊ येतं, तर आठ मध्ये एक मिळवल्यानंतर नऊ येतं. त्याच पद्धतीनं नऊ मध्ये किती मिळवल्यानंतर तेरा येतं, तर नऊ मध्ये चार मिळवल्यानंतर तेरा येतं. म्हणजे आपल्या लक्षात येईल या संख्या कोणत्या आहेत, एक आहे, एक नंतर चार आहे. त्याच पद्धतीनं मग तेरा मध्ये आपल्याला किती मिळवलं म्हणजे बावीस येतं, तर नऊ तीन बारा, म्हणजे आपल्याला तेरा मध्ये जर आपण नऊ मिळवलं तर उत्तर येतं बावीस. म्हणजेच ह्या ज्या सगळ्या संख्या एक असेल, चार असेल, नऊ असेल, ह्या कोणत्या संख्या आहेत तर पूर्ण वर्ग संख्या आहेत. म्हणजे हा एकचा वर्ग आहे, हा दोनचा वर्ग आहे, हा तीनचा वर्ग आहे. निश्चितच आता चारचा वर्ग म्हणजे सोळा, बावीस मध्ये जर आपण सोळा मिळवले तर उत्तर येतं अडोतीस. म्हणजेच आता आपल्याला सोळा नंतरची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे पंचवीस, जो की पाचचा वर्ग आहे. आणि मग पहिल्यांदा एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, म्हणजे निश्चितच आता आपल्याला सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस ऍड करावे लागतील. त्रेसष्ट मध्ये जर आपण छत्तीस मिळवले तर उत्तर किती येतं सहा तीन नऊ, सहा तीन नऊ, नव्याण्णव, ऑप्शन क्रमांक तीन मध्ये. तर आता विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न तुमच्यासाठी, आता तुम्ही याचं उत्तर शोधायचं आहे. इथं अकरा दिलंय, चोवीस दिलंय, एकोणचाळीस दिलंय, छप्पन्न दिलंय, त्याच्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह दिलंय. तर याच्यामध्ये नेमक्या कोणत्या संख्या ऍड होत आहेत हे तुम्हाला उत्तर शोधायचंय, हा तुमच्यासाठी गृहपाठ समजायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण निश्चितच या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.